नमस्कार, दीक्षा कम्प्युटर लँग्वेजेस मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण Excel मध्ये Column Chart आणि Pie Chart कशा प्रकारे तुम्ही एक करू शकता हे तुम्हाला मी आज शिकवणार आहे. तर बघा, आपल्या समोर एक डेटा तुम्हाला तुम्हाला समोर दिसतोय. इथं बघा, हा आपला डेटा आहे. ह्या डेटाच्या आधारे आपल्याला काय करायचंय, एक Column Chart किंवा Pie Chart असा आपल्याला एक जनरेट करायचा आहे. तर तो कसा करायचा असतो बघा, पहिल्यांदा तुम्हाला तुमच्याकडे डेटा असणं आवश्यक आहे. त्या डेटाच्या आधारे तुम्ही काय करू शकता, Pie Chart किंवा Column Chart किंवा रो चार्ट किंवा तुम्हाला ज्या चार्टमध्ये तुम्हाला उत्तर पाहिजे असेल त्या उत्तर मध्ये तुम्ही लिहू शकता. तर बघा, आपल्याला काय करायचंय, ह्याला सिलेक्ट करायचं हा डेटा पूर्णपणे. हा डेटा पूर्णपणे सिलेक्ट झाल्यानंतर आपल्याला काय करायचंय, इन्सर्ट मध्ये जायचंय. इन्सर्ट मध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं ऑप्शन आहे बघा, हा आहे Column Chart आणि हा आपला बार चार्ट. हा बार चार्ट तुम्ही म्हणजे कॉलम केले तर कॉलम मध्ये येतील, हे असे रो मध्ये येतील. आता मी तुम्हाला कॉलम मध्ये करून दाखवतो. इथं क्लिक करतो. आता बघा, पहिलं काय करा, थोडं प्रे हे करा, थोडंसं सिलेक्ट करून ठेवा. इथं क्लिक करा, मला सिलेक्ट करा, याच्यावर क्लिक करा, दोन मिनिटं सिलेक्ट करा. किंवा मी काय करतो, इथं क्लिक केल्यानंतर इथं इथं ऑप्शन आहे बघा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे Column Chart. आता मी हा घेतो आणि ओके करतो. हा चार्ट आला. किंवा तुम्ही काय करू शकता, इथं ह्याच्यावर हे जे आहे याला पूर्णपणे तुम्ही सिलेक्ट करू शकता. सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट इथं जरी क्लिक केलं तरी काय हरकत नाही या Column Chart. असं केल्यानंतर तुम्हाला असं उत्तर येतं. आता माझ्याकडे काही कारणास्तव येत नाहीये, तर मी काय करतो, इथं क्लिक केल्यानंतर इथं बघा आहे का Column Chart. इथं ऑल चार्ट मध्ये पण ऑप्शन आहे बघा. ऑल चार्टवर क्लिक केलं, तुम्हाला कोणत्या चार्ट मध्ये त्याला घ्यायचंय, त्या डेटाला रिप्रेझेंट करायचंय, त्या तुम्ही डेटामध्ये त्याला रिप्रेझेंट करू शकता. जसं की मला ह्या चार्ट मध्ये घ्यायचंय, तर मी ह्याला घेतो, इथं क्लिक करतो आणि ह्याला ओके करतो. तर बघा माझा हा चार्ट आला. आता इथं मला ठेवणार. आता मला असं वाटलं थोडं फॉर्मॅटिंग वेगळे पाहिजे, तर फॉर्मॅट टॅब नावाचा एक टॅब आहे, इथं ओपन होतो. तुम्हाला ज्या टॅब मध्ये तुम्हाला पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. बघा तुम्हाला जी डिझाईन आवडेल ना त्या डिझाईन मध्ये तुम्ही त्याला कन्वर्ट करू शकता. बघा असं केल्यानंतर आलं असं छान असं. परत सेम अजून एक डेटा आहे माझ्याकडे, ह्याला पण तुम्ही घेऊ शकता. ह्याला सिलेक्ट करा, ह्याला सिलेक्ट करून परत इन्सर्ट मध्ये जाऊन तुम्ही इथं क्लिक करा किंवा इथं क्लिक करा किंवा इकडं पण ऑप्शन आहे बघा. किंवा मला इथं क्लिक केल्यानंतर संपूर्ण चार्ट दिसेल तुम्हाला. इथं क्लिक केल्यानंतर इथं ऑल चार्ट वर क्लिक करायचंय. आता मला घ्यायचंय डबल वाला, तर इथं क्लिक करतोय, हा पाहिजे मला, तर मी हा घेऊ शकतो किंवा हा घेऊ शकतो किंवा हा, तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही घेऊ शकता. हा आला चार्ट, त्याला तुम्ही इथून मोठं करू शकता असं छान असं. छान मोठं केल्यानंतर मग तुम्हाला ज्या चार्टमध्ये तुम्हाला जे डिझाईन आवडेल ते डिझाईन मध्ये तुम्ही घेऊ शकता. म्हणजे ह्या डेटाच्या आधारे आपण हा डेटा म्हणजे हा एक चार्ट आपण रिप्रेझेंट करू शकतो. बघा असं मी तुम्हाला घेतलं इथं पन्नास, चेंज होतोय.
मॅन्युअली चेंज होते बघा. आता जसे तुम्हाला मी, मी चेंज केले की तर हे पण चेंज होत आहे. आता इथं पण बघा सेम तुम्हाला मी इथं दाखवतो. मुंबई तर किती आता छोटे आहे ना, आता मी इथे काय करतो जरासं थोडंसं मोठं करतो. पोल्युशनचा चार्ट बनवला मी, तर बघा वाढला हा लेवलला आला इथं. असं तुम्ही तुमच्या मॅन्युअली पण तुम्ही चेंज करू शकता. आता ह्याचा पण तुम्ही Pie Chart पण बनवू शकता. Pie Chart म्हणजे गोलमध्ये असतो. परत सिलेक्ट करून ठेवा, इन्सर्ट मध्ये जावा आणि इथे क्लिक करा Pie Chart. तुम्हाला जो आवडेल ते डोनाल्ड पण घेऊ शकता तुम्ही, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही चार्ट घेऊ शकता. बघा डोनाल्ड पण आहे, थ्री डी आहे, मला हा आवडतो म्हणून हा घेतो. आणि इथं तुम्हाला टक्केवारी पाहिजे, टक्केवारी पण ऍड करू शकता. असे असं ऍड करून तुम्ही असं करू शकता. म्हणजे फॉर्मल म्हणजे नॉर्मल डेटामधून तुम्ही असे चार्ट्स बनवू शकता. अशा प्रकारे Excel मध्ये तुम्ही नॉर्मल डेटाचा आधारे उपयोग करून तुम्ही असे चार्ट क्रिएट करू शकता. धन्यवाद.